अगाये सगुणा निर्गुणा जगत विख्यात जगजीवना वासुदेव देवकी नंदना बाळा बाळकृष्णा तुका लोटांगणी मज ठाव द्यावा श्री चरणी.
हेच करीतसे विनवणी भवबंधनी सोडवावे.
सकल देवादी देवा भवानी केशवा
महानंदा महानुभवा सदाशिवा. माता विश्वात्मके देवी येणे वाग्यावे तोषोनी मज द्यावे वसायला नाही. जे फळांचे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लावो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूचे आग चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव विश्वांचे चंद्रमे जे अलंचन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वती पूर्ण होती त्रिलोकी वज्रदेवादी पुरुषी अखंडित आणि रक्त उपजे विशेष रूपी द्रष्टाचे होवावे. एक म्हणे श्री विश्वे हा होईल दान प्रसावो येणेवरी ज्ञानदेवो सुखिया येणेवरी ज्ञानदेवो सुखिया येणेवरी ज्ञानदेवो सुखिया. हरि ओम शांती शांती शांती.